हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 17 फेब्रुवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 8:17 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे कृतिका नक्षत्र आहे. सकाळी 8:46 नंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. दुपारी 1:43 नंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी 8:17 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:12 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:07 पर्यंत असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:38 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत व एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्त मानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु माघ मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे कृतिका नक्षत्रे ऐंद्र योगे बहुकर्णे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडू. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:17 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्या पंचांगाद्वारे आपल्याला नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा त्या संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 24, 26, 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 20, 21, 22, 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 21, 26, 27, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 20, 26, 27, 29. विवाहासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 18, 24, 26, 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक 24 मार्च दिनांक 6. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णूच्या व्यतिरिक्त किंवा त्यांच्या अवतारांच्या व्यतिरिक्त आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प याप्रमाणेच आपला असायला हवाय मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला दिवस, त्यानंतर नाही मित्रांनो. दिन विशेष दुर्गाष्टमी आहे मित्रांनो. सकाळी 8:17 दग्ध योग सुरू होत आहे. तेव्हा या काळात जन्म झालेल्या बालकांची आपल्याला 12व्या दिवशी जनन शांती करायची असते पंडिताच्या माध्यमातून आपल्या राहत्या घरी मित्रांनो. कारण पुढे नवीन पंचांगमध्ये या जुन्या पंचांगातील मुहूर्त दिलेले असतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. 8:46 अमृत योग आहे मित्रांनो. हा चांगला योग आहे, शुभ योग आहे मित्रांनो. यात आपण चांगली कामे शुभ कर्मे करू शकता. नवमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज कोणी आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकात तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्या राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे, अपराह्न काळामध्ये करायचे. तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:17 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड छोटे मोठे करायचे असेल तर ते या वेळेच्या आतच आपल्याला संपवायचे आहे, अन्यथा आणि एक खबरदारी म्हणून पुढे चालून हे जे सुरू केलेले नवीन होम यज्ञ या कर्मकांड आहे, लहान असो मोठे असो, ते आपल्याला पुढे कंटिन्यू ठेवायला हवे. जर बंद पडले मध्येच तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते मित्रांनो. त्यामुळे सुरू करण्याआधी 4 वेळा विचार करावा मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत या काळात आपण महत्वाची जी काम शक्यतो टाळा. ती सक्सेस होणार असेल तर चांगली गोष्ट आहे, नसतील तर मग इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्यासाठी चांगला नाही असे काम बिघडल्यास आपल्याला समजावे लागेल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.